नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहे तिळगुळचे लाडू. कारण तुम्हाला माहितीच आहे, कारण आता आहे संक्रांत आणि संक्रांतीला आपल्या सगळ्यांनाच बनवायचे आहेत तिळगुळचे लाडू. पण ते अगदी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे आहेत तर चला मी तुम्हाला सांगते. त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे सगळ्यात पहिले हे घेतलेले आहेत तीळ आणि ते व्यवस्थित चाळून घेतलेले आहेत. सहसा आपण जे बाजारातून तीळ आणतो त्याच्यात काही घाण वगैरे नसते, पण तरीही एकदा चाळून वगैरे घेतले तर चांगलेच. मग त्याच्यानंतर हे जे तीळ आहेत ते चांगल्या प्रकारे आपल्याला गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. तर मीडियम गॅसच्या फ्लेमवर हे जे तीळ आहे ते चांगले भाजून घ्यायचे आहेत आणि ते भाजत असताना सारखे हलवत राहायचे आहेत, कारण ते खाली लागून जळालेही नाही पाहिजे आणि ते व्यवस्थित भाजल्याही गेले पाहिजेत. कारण आपण एकदाच जे तीळ भाजतो ते खूप कमी असे भाजत नाही, पावशेर अर्धा किलो वगैरे असे भाजतो, तर तिळाचं प्रमाण हे खूप जास्त असतं. मग ते सगळे तीळ हे व्यवस्थित भाजले गेले पाहिजे म्हणून सारखे हे तीळ आपल्याला हलवत राहायचे आहे. आणि नंतर हा इथे घेतलेला आहे गूळ. तर हा जो गूळ आहे तो पहिले बारीक करून घ्यायचा आहे, कारण आपण गुला गुळाची भेली आणतो, मग ती खूप पूर्ण अशी अख्खी भेलीच असते, म्हणून हा जो गूळ आहे तो व्यवस्थित बारीक करायचा आहे. आणि आता हे जे आपले तीळ आहेत ते चांगले थोडे ब्राउनिश असे भाजून आपण घेतलेले आहेत. तर सगळे तीळ एकदाच म्हणजे सगळे तीळ भाजून झालेले आहेत. तिळगुळच्या लाडूमध्ये गुळाचं प्रमाण जे असतं ते तिळापेक्षा थोडंसं कमी असतं. मग जेवढा गूळ घ्या, जेवढे तीळ घ्याल त्याच्यापेक्षा गूळ हा कमी घ्यायचा आहे. तर तीळ थोडे थोडे तीळ आणि गूळ असं मिक्स करून हे मिक्सरमधून चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. तर असं हे मिश्रण आपलं तिळगुळचं रेडी आहे. आणि आता आपल्याला त्याचे बनवायचे आहे लाडू. तर जे तिळगुळ आहेत ते सगळे मिक्सरमधून काढून घ्यायचे आहेत आणि मग ते व्यवस्थित एका मोठ्या ताटामध्ये मिक्स करायचे आहे आणि मग त्याचे असे छोटे छोटे अशा टाईपमध्ये लाडू बनवायचे आहे. तर हा हे खूप खूप कमी वेळेत होणारी प्रोसेस आहे, तर खूप फास्ट हे लाडू होतात आणि खूप छानही हे लाडू होतात. तर अशा प्रकारे तुम्ही संक्रांतीसाठी एकदम झटपट असे तिळगुळचे हे लाडू बनवू शकता. तर आता आपले इथे सगळे हे जे लाडू आहे ते बनवून तयार झालेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.